थर्ड थर्ड कॉल गैरहजर असल्यामुळे विजय चंद्रपूर विजयी, पुढील प्रे-, फेरीत प्रवेश.
धन्यवाद सर. या कुस्तीचं लाईव्ह प्रक्षेपण MAHAKHEL या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. कृपया आपण त्या चॅनलवरती जा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या कुस्तीचा मनमुरंद मनमुराद आनंद लुटा.
Dasharath Kharade red, Pritam Bandate Bhandara blue. Pritam Bandate Bhandara second call. Pritam Bandate Bhandara second call.